नमस्कार, आपण पाहताय Sangli News. Shri सद्गुरू जयराम स्वामी व श्री रेवणसिद्ध पायी दिंडीचा रिंगण सोहळा संपन्न. सोलापूर जिल्ह्यातील कटफळ येथे श्री सद्गुरू जयराम स्वामी वडगाव व श्री स्वामी समर्थ चैतन्य दिंडी आणि श्री रेवणसिद्ध पालखी सोहळा यांच्या संयुक्त विद्यमाने दोन्ही दिंड्यांचे रिंगण काल एकत्र संपन्न झाले. प्रचंड मोठ्या संख्येने वारकरी व भक्तगण यावेळी उपस्थित होते. यावेळी नुकत्याच झालेल्या कटफळ येथील अपघात दुर्घटनेत सहा महिलांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे या सर्व मृत्युमुखी पडलेल्या महिलांच्या प्रती संवेदना व्यक्त करीत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतरच रिंगण सोहळ्यास प्रारंभ करण्यात आला. यानंतर मेंढ्यांचे पहिले रिंगण संपन्न झाले. नंतर टाळ व विनेकरी यांचे रिंगणही डोळ्याचे पारणे फेडणारे ठरले. वारीमध्ये सहभागी असणाऱ्या महिलाही आपल्या डोक्यावरील तुळशी वृंदावनासहित या रिंगण सोहळ्यात सहभागी झाल्या होत्या. त्याचप्रमाणे अश्वांचेही रिंगण नंतर पार पडले. त्यानंतर ध्वजधारी वारकऱ्यांनी मोठ्या उत्साहात सादर केलेले रिंगण पाहताना अंगावर रोमांच उभे राहिले. त्यानंतर श्री सद्गुरू जयराम स्वामी व श्री रेवणसिद्ध या दोन्ही पालख्यांचेही रिंगण पार पडले. या रिंगण सोहळ्यावेळी प्रचंड असा उत्साह सर्वच भक्त व वारकऱ्यांमध्ये पाहायला मिळाला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही कटफळ येथील या रिंगण सोहळ्यास प्रचंड जनसमुदाय हे रिंगण पाहण्यास उपस्थित होता. यावेळी श्री सद्गुरू जयराम स्वामी वडगाव चे मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज यांनी सर्व वारकऱ्यांना व भक्तांना कृपा आशीर्वाद दिला. या पायी दिंडी सोहळ्यास मोठा इतिहास आहे. जवळपास साडेतीनशेहून अधिक वर्षे झाली ही दिंडी अविरतपणे चालू आहे. त्याच पद्धतीने या दिंडीमध्ये शिस्तही चांगल्या पद्धतीने असून सर्व वारकरी या दिंडीमध्ये सहभागी होण्यास उत्सुक असतात. या रिंगण सोहळ्यातील काही क्षणचित्रे.
गावात गावातील कटफळमधील सर्व महिलांना पण एक सुवर्ण संधी. सर्वांनी धावायचं आहे पालखींच्या माग. हळूहळू बा धावा. हा, चला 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 चला.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.